एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक 24 वर्षीय तरुण होता आणि त्या 24 वर्षीय तरुणाचं लग्न एका ओळखीतल्याच तरुणीबरोबर लावून देण्यात आलं होतं. घरच्यांच्या मर्जीनं, घरच्यांच्या पसंतीवर एक तरुणी पसंत केली होती आणि त्या तरुणीबरोबर या 24 वर्षीय तरुणाचं लग्न लावून देण्यात आलं होतं. आता जी नवरी आहे, तरुणी आहे, ती सुद्धा 23 वर्षाची होती. दोघांमध्ये एकाच वर्षाचा फरक होता आणि या दोघा जणांचं लग्न घरच्यांच्या मर्जीनं झालेलं होतं. दोघ थाटामाटात या दोघांचं लग्न लावून देण्यात आलं होतं. आता लग्न लागल्यानंतर सगळं काही उत्साहाचं वातावरण होतं. लग्न समारंभामध्ये बरेच पाहुणे रावणे मित्रमंडळी आले होते. सगळं काही जीवन अगदी सुखकर झालं असं वाटत होतं. आणि त्या लग्नामध्ये दोघा जणांनी साथ जिएंगे साथ मरेंगे अशा सातो जन्माच्या कसमासुद्धा खाल्लेल्या होत्या आणि हे लग्न अगदी उत्साहामध्ये पार पडलेलं होतं. आता लग्न पार पडल्यानंतर ती जी नवरी आहे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी माहेरी गेली होती. कारण की माहेरी गेल्यानंतर पुन्हा नवरी वापस येते, त्याच पद्धतीने ती नवरीसुद्धा लग्नाच्या एक दिवसानंतर माहेरी गेली आणि माहेरी गेल्यानंतर जो नवरदेव आहे तो नवरदेव त्या नवरीला घेण्यासाठी गेला होता. कारण की घरातलं दुसरं कोणीसुद्धा घ्यायला जात असतं, पण मात्र गाव जवळच होतं, जास्त काही लांब नव्हतं, म्हणून तो नवरदेव त्याची नवरी आणण्यासाठी स्वतःची स्कूटर घेऊन गेलेला होता. आता स्वतःची स्कूटर घेऊन घ्यायला गेला. आत्ताच त्याच्या वडिलाला म्हणला की आत्ता जातो आणि तिला घेऊन येतो म्हणून. मग आत्ता जातो घेऊन येतो असं म्हणला आणि घरी सांगितलं चाललो म्हणून. आता घरी सांगून गेला, पण मात्र दुपार झाली तरी तो तिथं पोहोचला नाही, संध्याकाळ झाली तरी तो तिथं पोहोचला नाही. आणि जाताना तो जो नवरदेव आहे त्याच्या वडिलांनी ती जी नवरी आहे सून, तिच्या वडिलांना फोन करून सांगितलं होतं की आमचा मुलगा तुमच्या मुलीला घ्यायला येत आहे, त्याची त्या ठिकाणी काळजी घ्या, त्याची थोडी सोय करा आणि तुमच्या मुलीला लगेच पाठवा, तिथे काही मुक्कामाला थांबू नका. आता त्या मुलीच्या वडिलांना सुद्धा ठीक आहे हो म्हणले, जावई बापूला येऊ द्या, आम्ही त्यांची चांगली सोय करू असं सांगितलं. पण मात्र जेव्हा तिला घ्यायला गेला नवरा तेव्हा तो त्या ठिकाणी पोहोचलाच नाही. संध्याकाळ झाली तरी पोहोचला नाही आणि दुसऱ्या दिवस झाला तरी पोहोचला नाही. म्हणून तो जो मुलीचा बाप आहे त्या मुलीच्या बापानं नवरदेवाच्या बापाला फोन केला आणि सांगितलं तुमचा मुलगा अजून इथं आलाच नाही, तो नेमका कुठं गेला. आता हे ऐकताच त्या बापाच्या पायाखालची जमीन सरकली की त्यांचा मुलगा तर घरून निघलाय, पण मात्र कुठं गेलाय काय गेलाय याचा तपास करण्यासाठी तो बाप धडपड करत त्याच रस्त्यानं निघाला आणि त्याच रस्त्यानं निघाले असतानाच वाटेमध्ये इकडं तिकडं इकडं तिकडं शोधाशोध करू लागला. मग शोधाशोध करत असताना त्या गावाला जाणाऱ्या रस्त्यामध्ये एक महादेवाचं मंदिर होतं. त्या मंदिराच्या जवळ जाऊन तो थांबला तर त्या ठिकाणी त्यांच्या मुलाची मोटरसायकल म्हणजे नेलेली जी स्कूटर होती ते त्या ठिकाणी पडलेली दिसली. मग पडलेली दिसल्याबरोबरच आजूबाजूला असणारे जे लोक आहेत, दुकानं आहेत, टापऱ्या आहेत, यांना विचारण्याचा प्रयत्न केला की ही मोटरसायकल इथं कसं काय पडली, काही अपघात झाला आहे का, काही घटना घडली आहे का. जेव्हा त्या आजूबाजूच्या लोकांनी त्या नवरदेवाच्या बापाला घडलेली संपूर्ण घटना सांगितली तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण आहे, भाविक त्याचं नाव आहे, 24 वर्षे त्याचं वय आहे आणि त्याचं लग्न 23 वर्षीय पायल नावाच्या तरुणीबरोबर झालेलं होतं. तारीख होती 10 डिसेंबर 2024ची. 10 डिसेंबर 2024 रोजी दोघा जणांचं लग्न झालेलं होतं. सुखाचा संसार सुरू झाला होता आणि लग्नाच्या दुसऱ्या दिवशी ती नवरी माहेरी गेली होती आणि लग्नाच्या तिसऱ्या दिवशी तो जो नवरदेव आहे तो त्याच्या बायकोला घेण्यासाठी गेला होता, म्हणजे भाविक हा पायलला आणायला गेला होता. आता पायलला आणायला गेला पण वाटेतच एका ठिकाणी एका महादेवाच्या मंदिराजवळ त्याची मोटरसायकल म्हणजे घेऊन गेलेली स्कूटर होती ती पडलेली दिसली आणि ती पडलेली दिसल्यामुळं भाविकचा जो बाप होता त्यानं त्याचा तपास करायचं ठरवलं आणि ती मोटरसायकल त्या ठिकाणी पाहून आजूबाजूच्या लोकांना विचारलं. तेव्हा त्या लोकांनी जे सांगितलं ते ऐकून त्याचे वडील थेट गेले जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करा असं पोलिसांना सांगितलं. आता पोलिसांनी सगळं ऐकून घेतल्यानंतर तो जो भाविक आहे नवरदेव त्याचा मोबाईल नंबरचा CDR काढला, तो कोणासोबत बोलत होता, काय करत होता, या सगळ्या गोष्टींची डिटेल्स काढली. तेव्हा समजलं की तो त्याच्या बायकोलाच बोलला होता आणि बायकोलाच येतोय म्हणून असं सांगितलं होता, कारण की त्याचा शेवटचा कॉल त्याच्याच बायकोला झाला होता. मग पोलिसांनी त्याच्या बायकोकडे चौकशी केली, सासरकडच्या लोकांकडे चौकशी केली, पण सासरचे कडचे म्हणले की आमची मुलगी इथं आहे, तो आमच्या इथं आलाच नाही, वाटेतच त्याच्याबरोबर काय झालंय आम्हाला माहीत नाही, तुम्ही आमच्यावर कसं काय आरोप लावता. म्हणून पोलिसांना सुद्धा काही समजत नव्हतं की बाबा तो ह्या गावामध्ये येणे अगोदरच त्याला नेमकं कोणी हे केलंय म्हणून, आणि तो नेमका कुठं आहे आणि काय आहे असा प्रश्न पोलिसांना मोठ्या प्रमाणात पडलेला होता. मग पोलिसांनी ती जी नवरी आहे पायल नावाची तिचासुद्धा CDR काढला, तिचेसुद्धा कॉल डिटेल्स तपासले आणि तिच्या बापाचे सुद्धा कॉल डिटेल्स तपासले. तेव्हा पोलिसांना एक माहिती मिळाली की ती जी नवरी आहे ती नवरी भाविकचा कॉल कट केल्यानंतर अजून एका व्यक्तीला बोलत होती आणि वेळोवेळी त्याला 5-5 10-10 मिनिटाच्या अंतरानं कॉल करत होती आणि बराच वेळ त्या व्यक्तीबरोबर अर्धा तास, 5 मिनटं, 15 मिनटं अशा अंतरानं बोलत होती, अशी माहिती पोलिसांना मिळाली. मग एवढी माहिती पोलिसांसाठी भरपूर होती आणि ज्या व्यक्तीसोबत ही नवरी पायल बोलत होती तो व्यक्तीचं जेव्हा पोलिसांनी लोकेशन तपासलं तेव्हा त्याचं लोकेशन आणि त्या भाविकचं लोकेशन एकाच ठिकाणी पोलिसांना मिळालं. म्हणून पोलिसांना मोठा संशय त्या पायल नावाच्या नवरीवर आला आणि पोलिसांनी तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. जेव्हा तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं तेव्हा तिला घडलेला प्रकार विचारला. सुरुवातीला तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली, पण मात्र जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा घडलेलं संपूर्ण प्रकरण समोर आलं. तिनं सांगितलं की तिचं आणि तिच्या मामाच्या पोराचं मागच्या काही वर्षापासून म्हणजे 4 वर्षापासून प्रेम प्रकरण सुरू आहे, लफडं सुरू आहे आणि त्या दोघा जणांना लग्न करायचं होतं. आता दोघा जणांना लग्न करायचं होतं, पण मात्र घरच्यांचा विरोध होता की मामाच्या मुलाबरोबर लग्न करायचं नाही, तुझ्यासाठी आम्ही दुसरा चांगला मुलगा बघितलेला आहे. आता त्या तरुणीनं त्या लग्नाला विरोध केला होता, पण मात्र घरच्यांना काही केलं तिचं ऐकलं नव्हतं. मग घरच्यांच्या मर्जीनं तिनं भाविकसोबत लग्न केलं. 10 तारखेला सुखाचा संसार सुरू झाला आणि लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच ती माहेरी आली आणि माहेरी आल्यानंतर तिचा नवरा जेव्हा तिला घ्यायला येत होता तेव्हा तिनं तिचा जो प्रियकर आहे, मामाचा मुलगा आहे, याला सांगितलं की तो तिला घ्यायला येतोय, त्याचा वाटेतच कार्यक्रम करा म्हणून. आता हिनं तिच्या प्रियकराला सगळी माहिती दिली, तो कुठपर्यंत आलाय, काय आलाय म्हणून. जसा तो महादेव मंदिराजवळ आला त्या फाट्यावरच्या त्या ठिकाणी तिचा प्रियकर पोहोचला, अन्य दोन साथीदारांना घेऊन पोहोचला आणि वाटेत त्या भाविकला त्याची गाडी थांबवली, अडवली आणि अडवल्यानंतर त्याला पत्ता विचारायचा म्हणून थेट त्या गाडीमध्ये बसवलं, फोर व्हीलरमध्ये, आणि मारहाण करून त्या ठिकाणी नेलं. त्याची गाडी त्याच ठिकाणी फेकून दिली आणि फोर व्हीलर गाडीमध्ये घेऊन त्याला दुसऱ्या लांब एका ठिकाणी घेऊन गेले आणि त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर तिघा जणांनी मिळून त्याचा गळा आवळला, गळा आवळून त्याला ठार केलं आणि त्याचा खून केला आणि खून करून दुसऱ्या एका ठिकाणी त्याचा मृतदेह फेकून दिला आणि ते तीनही आरोपी पसार झाले आणि पसार झाल्यानंतर त्यांनी त्याला ठार केलंय म्हणून अशी माहिती त्या पायलला दिली. तेव्हा तिचं मन शांत झालं. पण मात्र तिला वाटलं की या सगळ्या प्रकरणामध्ये तिचं काहीही नाव येणार नाही, पण मात्र तिचं नाव त्याच्यामध्ये आलं होतं. तिचं, तिच्या प्रियकराचं आणि प्रियकरासोबत असणारे जे साथीदार आहेत या सगळ्यांची नावं त्यामध्ये आली होती आणि पोलिसांनी यांच्यावर आता कडक कारवाई केली होती. यांना न्यायालयामध्ये सुद्धा हजर केलं आहे आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये तो जो नवरदेव होता त्याची काय चूक होती, त्यांनी काय गुन्हा केला होता? आता हिला त्याच्यासोबत लग्न करायचं नव्हतं, त्यांना स्पष्टपणे सांगायला पाहिजे होतं की त्याच्यासोबत लग्न करायचं नाही म्हणून. पण मात्र घरच्यांनी त्याच्यासोबत लग्न लावून दिलंय म्हणून या नवरीनं त्या नवरदेवाचा काटा अवघ्या 3 दिवसामध्ये काढलेला होता आणि तिच्यापेक्षा फक्त 1 वर्षांनी तो मोठा होता. हाच तिचा गुन्हा होता का? तो तिच्यावर प्रेम करत होता, पण मात्र हिला दुसरा कोणीतरी आवडत होता म्हणून हिनं सुहागरात्रीच्या आधीच नवऱ्याचा काटा काढला होता. आणि असं एक धक्कादायक प्रकरण गुजरात राज्यामधील अहमदाबादमध्ये घडलेलं होतं. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं आपण या ठिकाणी काम करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.